हे दोन्ही गट बाजूला होतील अशा स्वरूपाचं भाजप समोर आव्हान राहील पण अशा स्वरूपाची चर्चा सुरू झालेली आहे आपला काय राजकीय अंदाज म्हणतो काय होऊ शकतो नाही तर चार जून निवडणूक निकाल ज्यावेळी बाहेर पडेल त्यावेळी निकाल बघून वागणाऱ्यांची संख्या पलीकडच्या बाजूला जास्त आहे त्यामुळं निकाल बघून थोडीशी पळापळ होणारच आजारी असल्याचं कारण सांगितलं जात आहे काही माहिती आहे संपर्क आहे मला काही माहिती नाही आजारी आहेत का नाहीत याची मला माहिती अजित पवार आहेत छगन भुजबळ नाराज आहेत अजित पवार नाराज आहेत भुजबळ साहेब नाराज आहेत हे आम्ही ऐकवित आहे जे कोणी नाराज आहेत याचा मला माहिती नाही संपर्कात वगैरे आहेत का नाही हो माझ्यातून संपर्क माझ्या वेळेला अजित पवार असं काही काळासाठी अज्ञातवासात जातात किंवा संपर्काच्या बाहेर असतात अचानक आजारी झाल्याचं सांगतात नंतर महिनाभराने पंधरा दिवसाने काहीतरी राजकीय भूकंप होतो ज्या वेळेला काही तसा घडेल असा आपल्याला अंदाज वाटतो का किंवा काही वेगळं घडेल असं शक्यता का एक पहिलं म्हणजे राजकीय नेत्यांनी अज्ञातवासात गेलं अज्ञातवासात गेलं त्याची एवढी चर्चा करण्याची गरज नाही अखंड तांडव करणं योग्य असं मला वाटत इतर नेते ही प्रचारात होते ते असं काही त्यांचा चॉईस आहे ना प्रत्येकाला चॉईस आहे कुठं जाऊन प्रचार करायचा कुठला प्रचार टाळायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना त्याला आपण कंपल्शन का करताय <laughs> दो, दोन दिवसांपूर्वीच मोदींचा रोड शो मुंबईत झाला